नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नेवरी येथे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या नेवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा येणार आहे. मित्रांनो, या नेवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर येणार. मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या नेवरी मैदानामध्ये बकासूरचा पायरा हा पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर आणि माऊली ग्रुप यांचा वजीर नऊशे सोळासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर नवनवीन पायऱ्यात पळत असतो. तर बघूया आज बकासूर व पार्वती ज्वेलर्स खेड यांचा वजीर नऊशे सोळा ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, बकासूरला व वजीरला नेवरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.